पासिंग न झालेल्या रिक्षा वाहनांसाठी रोज पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्याचं परिपत्रक परिवहन आयुक्त कार्यालयानं काढले. ही अन्यायकारक दंडात्मक कारवाई शासनानं रद्द करावी या मागणीसाठी आम आदमी रिक्षाचालक संघटनेच्या वतीनं आज प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. दंडात्मक कारवाईबाबत योग्य निर्णय झाला नाही तर विराट मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला.
देशभरातील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात जादा दंडाची आकारणी केली जाते. अशीच परिस्थिती सध्या वाहनांच्या फिटनेस सर्टिफिकेटबाबत झाली आहे. वाहन फिटनेस सर्टिफिकेट घेण्यास विलंब करणाऱ्या वाहन चालकांना दररोज पन्नास रुपये विलंब शुल्क आकारण्याचं परिपत्रक परिवहन आयुक्त कार्यालयाकडून काढण्यात आलंय. परिणामी हातावरचं पोट असलेल्या रिक्षा व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत. एकीकडे रिक्षाचे हप्ते, विविध कर, विमा, वाहनांचा मेंटेनन्स करतानाच रिक्षा व्यावसायिकांना अडचणी येत आहेत. अशावेळी वाहन फिटनेसच्या नावाखाली दररोज पन्नास रुपये दंड शासनाकडून उकळला जाईल. दंडात्मक कारवाई करून रिक्षा व्यवसाय संपवण्याचा राज्य सरकारचा डाव असल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला. या विरोधात आज Kolhapur आतील प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर आपच्या वतीनं ठिय्या आंदोलन करण्यात आलं. आरटीओकडून दंडात्मक कारवाई थांबली नाही तर विराट मोर्चा काढण्याचा इशारा आपच्या संजय नलवडे, राकेश गायकवाड, शकील मोमीन यांनी दिला. यावेळी लाला बिरजे, बाबू बाजारी, आनंदा चौगले, कयूम पठाण, मंगेश मोहिते, अरुण तिवले, सरदार खान, प्रकाश हरणे, सुनील सावळे उपस्थित होते.